मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी आणि उर्मिला मोदक बनवतात, पण आता सगळ्यांना राणीचेच मोदक आवडतात आणि राणीचे मोदक भारी झालेत आणि तिने 21 पाकळीचे मोदक केले असे सगळेजण म्हणतात. तर आता ते गणपतीची आरती वगैरे करतात, गणपतीला प्रसाद वगैरे ठेवतात. तर आता इथे गणपती बुडवण्याची वेळ. तर आता आबा म्हणतात की हे बघा, दरवर्षीप्रमाणे आपण गणपती बुडवायला कुठे लांब जायचं नाही, आपण आपल्या घरीच इथं चांगला उत्सव इथं होऊन इथंच गणपती बुडवायचा असं म्हणतात. तर आता लगेच राणी तेव्हा राणी म्हणते की चालेल आबा. तर आबाला ती विचारते की ढोल वगैरे वाजवले चालतील का आबा? तर आबा म्हणतात की हो चालेल ना, का नाही चालणार ढोल वाजवलेले, वाजवा तुम्ही, अहो उलटं भारी मिरवणूक काढून आपल्या गणपती बुडवायला जाऊ आपण, आपण गणपती बुडवूयात असं म्हणतात. आता सगळेजण एका ठिकाणी येतात, गणपतीची आरती करतात. तर राणी तिच्या मित्रांना फोन करून सांगते की आपण आता तुम्ही ढोल वगैरे घेऊन लवकरात लवकर आमच्या घरी या, महाडिक घरी. तर आता लगेच ते पोरं यायला लागतात. तर आता राणी ते आरती करतात, गणपतीला मोदक ठेवतात आणि आता सगळेजण बाहेर येतात आणि ते बाहेर आल्यावरती आता ढोल वाजवायचा असतो, ते इंग्रजीतला एक ढोल देतात आणि राणीला एक. तर आता इंग्रजीतला ढोलच वाजवता येत नाही. तर राणी म्हणते की थांबा इंग्रजीत सर, तिचा ढोल खाली ठेवते आणि इंग्रजीतच्या जवळ जाते आणि म्हणते की हे बघा, हे असं घ्यायचं आणि हे असं असं जोरात हाणायचं आणि असं थांबायचं हाणायचं असं करायचं, म्हणजे असा ढोल वाजवायचा असं ती त्या इंग्रजीतला सांगते. इंग्रजीत म्हणतो की ओके चालेल, मी असंच करतो. तर आबा आता म्हणतात की भारी जोडी या, भारी शिकवते राणी तू त्याला, सगळं काही शिकव त्याला असं म्हणते. आणि आता ते ढोल वाजायला लागतो इंग्रजीत, इंग्रजीत ढोल वाजवतो आणि राणी पण ढोल वाजवते, असं दोघंजणं ढोल वाजवतात. आणि राणी म्हणते की वाजवा असं ताला सुरात वाजवा वाजवा, आणि लगेच आता इंग्रजीत वाजवत राहतो. तर आता लगेच आबा म्हणतात की यांच्या दोघांच्या नात्याला अशीच भारी सुरुवात होते देवा. आणि जी मालती आहे तिला तर खूप राग येतो. तर आता राणी म्हणते की इंग्रजीत सर तुम्ही मागचं पुढचं सगळं काही विसरा आणि याच्यात तल्लीन होऊन जा आणि हेच वाजवत राहा, याच्यात तुमचं मन पूर्ण गुंतून घ्या, स्वतःला याच्यात गुंतून जा पूर्ण आणि वाजवत राहा असं म्हणते. आणि आता मालतीला राणीचा खूप राग येतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.